चला, येऊ द्या, लाईन क्लिअर झाली. चला, जोडी झोपा पटपट. घ्या, आज फायनल घ्यायचं आहे, फायनल झालं पाहिजे. यांच्याकडून आदर्श घ्या. एवढ्या मोठ्या वयात सुद्धा जोडी आणणारे खूप अनुभवी व्यक्तिमत्व आहे त्यांचं. चला, येऊ द्या, जोडी येऊ द्या. झेंडेवाले, चला, गाडी सोडा, येऊ द्या पटपट, येऊ द्या, वेळ नका लावू. चला, सुंदर असं शिस्तीबद्ध मैदान आहे आपलं. बाकीच्यांनी गर्दी कमी करा, झुपणी व्यवस्थित करा. चला, गाड्या मालक लवकर गाड्या लावून घ्या. सुंदर अशी शिस्तबद्ध मैदान आपलं. चला, येऊ द्या, जोडी येऊ द्या. जोडी सुटलेली आहे. सुंदर अशी, सुंदर अशी गाडी, सुंदर अशी गाडी आणलेली आहे. सुंदर अशी जोडी. प्रेक्षकांनी बाजूला व्हा.